सगळे ते चालू व्हावं याच्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय आता काही लोक निगेटिव्ह माइंडसेटने चालतात राजकारणामध्ये म्हणून त्यांचा पराभव झाला सातत्याने निगेटिव्ह वागू नका काही गोष्टी सकारात्मक पण करा टाळं घेऊन जाण्यापेक्षा आपण नारळ कसे वाढवता येतील नवीन प्रकल्पांसाठी ह्याच्यासाठी आपण लक्ष द्या नेगेटिव मानसिकता ठेवलीत म्हणून लोकांनी तुम्हाला घरी पाठवलं आता तरी त्याच्यातून बाहेर निघा हे बरोबर नाही कुठे चुकत असेल दुरुस्त करू ते दुरुस्त कसं होईल याच्यासाठी तुमचा अनुभवाचे तुम्हाला तुम्ही अनुभव जोडा हे बंद करू ते बंद करू हेच केलं ना आजपर्यंत उभाटा गटाच्या लोकांनी नवीन काय करता येईल ह्याचं काही नाही फक्त बंद करू बंद करा ना मग केसेस होणार आता तुम्ही गव्हर्नमेंट प्रॉपर्टीवर ट्रेस पासिंग केलात तर नॉन बेलेबल ऑफेन्स आहे जाहीर केलं टाळं ठोकू टाळं मिळत नाही का मार्केटमध्ये दुकानात मिळत नाही हिंमत असेल करा काय हिंमतीचा पण विषय कुठे येतो त्याच्यावरती ट्रेस पासिंगची केस होणार नॉन अवेलेबलची जे जातील तिकडे टाळं ठोकायला आणि मग तुम्ही सांगू नका सरकारने आमच्यावर केसेस ठोकल्या